सिरसे इथं पेटत्या कारचा थरार, रस्त्याच्या बाजूलाच कार पेटल्याने सुमारे अर्धा तास ट्रॅफिक जाम. सिरसे ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखत अग्निशमन दलाला पाचारण केल्यानं मोठा अनर्थ टळला. बुधवारी सायंकाळी 7 वाजता भोगावती राधानगरी रोडवर सिरसे येथे सर्व्हिसिंग सेंटरमधून 800 मारुती सुझुकी कार धुवून बाजूला रस्त्याकडेलाच लावली होती. गाडी स्टार्ट करताना कारने अचानक पेट घेतला. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी सुमारे अर्धा तास हा पेटत्या कारचा थरार सुरू राहिल्यानं बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. रोडवर सुरक्षित अंतरावर दोन्ही बाजूला वाहने थांबल्याने ट्रॅफिक जाम झालं होतं. रस्त्याच्या बाजूलाच कार पेटत असल्याने सिरसे येथील ग्रामस्थांनी प्रसंगावधान राखत जळत असलेली कार विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने रौद्ररूप धारण केलं. अखेर भोगावती कारखान्याच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अग्निशमन जवानांच्या 15 मिनिटांच्या प्रयत्नानंतर अखेर आग विझवण्यास यश आले, परंतु तोपर्यंत कार पूर्णपणे जळून खाक झाली होती. कार धुवून स्टार्ट करताना कारने पेट घेतल्याने शॉर्ट सर्किटने पेट घेतला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.